श्री राम मंदिर देवस्थान, बाळीवेस इथं श्रीराम जन्मोत्सवाचा सोहळा भक्तिमय वातावरणात पार पडला.
श्रीरामनवमीनिमित्त गुढीपाडव्यापासून बाळीवेस इथल्या श्रीराम मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात आयोजन करण्यात आलं होतं. दररोज काकड आरती, श्री ज्ञानेश्वरी पारायण, सामूहिक महिला मंडळ संगीत भजन, प्रवचन, रामरक्षापाठ, नामसंकीर्तन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये भक्तगणांचा मोठा सहभाग होता. दरम्यान श्री राम मंदिर देवस्थान, बाळीवेस इथं श्रीराम जन्मोत्सव सोहळा भक्तिमय आणि मंगलमय वातावरणात पार पडला. पहाटे पाच ते सात या दरम्यान पंचसुक्त पवमानाचा शास्त्रोक्त अभिषेक वेदशास्त्र संपन्न सिंहराज गवई यांच्या हस्ते पार पडला. त्यानंतर श्रींचं विधिवत पूजन आणि आरती करण्यात आली. त्यानंतर काकड आरती करण्यात आली. यानंतर श्री ज्ञानेश्वरी पारायणाची समाप्ती करण्यात आली. प्रभू श्रीराम जन्मोत्सव सोहळा गुलालाचं नामसंकीर्तन सकाळी दहा ते बारा हरिभक्ती परायण श्री लक्ष्मण महाराज चव्हाण यांची सेवा अर्पण करण्यात आली. यावेळी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती श्री क्षेत्र पंढरपूर सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. दुपारी तीन ते पाच श्री रामनवमीनिमित्त श्री राधाराणी महिला भजनी मंडळ यांची भजन सेवा झाली. प्रभू श्रीराम जन्मोत्सवानिमित्त सायंकाळी सहा वाजता प्रभू श्री रामचंद्रांच्या प्रतिमेची पालखीतून दिंडी मिरवणूक टाळ मृदुंगाच्या ढोल ताशांच्या गजरात काढण्यात आली. रामनामाच्या जयघोषात ही पालखी दिंडी नजीकच्या बाळीवेस तसंच अन्य बाजारपेठेतून मधला मारुती टिळक चौक मार्गे श्री राम मंदिराच्या प्रांगणात येऊन प्रभू श्रीरामांची आरती, पांडुरंगाची आरती तसंच सांप्रदायिक आणि सद्गुरूंची आरती करून भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आलं. या मिरवणुकीत समाजातील पुरुष, महिला तसंच रामभक्तांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.